हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण रॅफेलेशिया या फुलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जगातील सर्वात मोठं फूल आहे रॅफेलेशिया एरनॉल्डी. ही अनोखी वनस्पती इंडोनेशियाच्या सुमात्रा आणि बोर्नियो या बेटांवरील घनदाट सदाहरित वनांमध्ये आढळते. जगाला या वनस्पतीची ओळख सर्वप्रथम 1818मध्ये झाली. इंडोनेशियातील एका स्थानिक माणसाने ब्रिटिश प्रवासी सर स्टॅमफर्ड रॅफल्स आणि डॉक्टर जोसेफ एर्नॉल्ड यांना ही वनस्पती पहिल्यांदा दाखवली. त्यांच्या नावावरूनच या वनस्पतीला रॅफलेशिया एर्नॉल्डी असं नाव पडलं. इतर वनस्पतीपेक्षा ही वनस्पती एकदमच अगदी वेगळी आहे, कारण तिला मूळ, खोड किंवा पाने नसतात, तर थेट जमिनीवर उमललेली प्रचंड आकाराची फुले असतात. ही वनस्पती द्राक्ष कुळातील टेट्रास्टिग्मा नावाच्या वेलीवर परपोषी म्हणून वाढते. ती आपले अन्न आणि पाणी या यजमान वनस्पतीपासून शोषून घेते. फुले एका बारीक धाग्यासारखी रचनेने वेलीच्या मुळाशी जोडलेली असतात. त्यातून चोर रॅफेलेशिया सज्जन द्राक्षवेलीकडून पोषक द्रव्य आणि पाणी घेते. सडलेले मांसाचे फूल. रॅफेलेशियाच्या एका फुलाचा आकार खरोखरच आश्चर्यकारक आहे. त्याचा व्यास जवळपास 1 मीटर म्हणजे सुमारे 100 सेंटीमीटर असतो, तर वजन जवळपास 10 किलोग्रॅमपर्यंत पोहोचते. रॅफेलेशियाच्या फुलांना 5 मांसल लाल तपकिरी रंगाच्या पाकळ्या असतात. त्यांच्यात एक खोल खळगा असतो. फूल उमलण्यासाठी सुमारे 9 महिने लागतात. परंतु ते फक्त 4 ते 5 दिवस टिकते. या फुलाला सडलेल्या मांसासारखा तीव्र आणि विचित्र वास येतो. हा वास माशा आणि भुंगे यासारख्या कीटकांना आकर्षित करतो. हे कीटक सडणाऱ्या वासांच्या फुलांकडे आकर्षित होतात आणि फुलांचं परागीभवन करतात. चिचुंद्री करते बीजप्रसार. या वनस्पतीचा बीजप्रसार एक प्रकारच्या वन्य चिचुंद्रीद्वारे होतो. या चिचुंद्र्या रॅफेलेशियाची फळे खातात आणि त्यांच्या विष्ठेद्वारे बीजांचा प्रसार करतात. यामुळे ही वनस्पती नवीन ठिकाणी पोहोचते. रॅफेलेशिया हे इंडोनेशियाचं राष्ट्रीय फूल आहे आणि ते या देशाच्या समृद्ध जैवविविधतेचे प्रतीक मानले जाते. इंडोनेशियाच्या हिरव्यागार जंगलामधील रॅफेलेशिया पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे.